कुडाळ तालुक्यातील वाडी रईवाडी ब्राह्मणदेव मंदिर या मार्गावरील बांधण्यात आलेल्या पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे मार्च महिने त्या पुलाचे काम सुरू करण्यात आले मात्र ठेकेदाराने या पुलाचे काम अर्धवट आणि निकृष्ट केले असून स्थानिक नागरिक तसेच वाहन चालकांना ये जा करताना त्रास सहन करावा लागत आहे याबाबत अनेकदा ठेकेदाराला पुलाचे काम व्यवस्थित करण्याची सूचना करूनही ते योग्य पद्धतीने न केल्याचा आरोपही माडेचीवाडी राईवाडी येथील स्थानिक नागरिकांनी केला आहे तसेच गणपती सणापूर्वी पुलाचे पूर्ण आणि चांगल्या दर्जाचे काम करून पावसाळ्यानंतर तो सुस्थितीत करावा अशी मागणी ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे नागरिकांनी केली आहे नमस्कार आ, मी अस्मिता गावडे माडेजवाडी उपसरपंच साधारण फेब्रुवारी मार्च पासनं या पुलाचं काम चालू झालं आहे सुरुवातीलाच जो पाया घातलेला आहे तिथूनच बोगस काम आहे सुरुवातीपासूनच बोगस काम झालेलं आहे वरतीपर्यंत साईटनं भेगा गेलेल्या आहेत पूर्ण रस्त्याचे आणि जी साईट पट्टी घातलेली आहे त्यांनी वारंवार सूचना देऊन सुद्धा ते लक्ष देत नाही साईट पट्टी घातलेली सुक्या मातीवर घातलेली आहे खोदकाम केलेलं नाही आहे पाया मजबूत नाही आहे पुलाचा त्यांना जर तक्रार जर आम्ही त्यांची केली तर अधिकारी पण आमच्याकडे लक्ष देत नाहीयेत आणि आमच्या गावाचा सा संपर्क साधारण ते शंभर दीडशे ह्या साईडची लोक सॉरी शंभर दीडशी घरांचा संपर्क आहे ह्या साईडला दोन्ही दुसऱ्या साईडला पण दोनशे अडीचशे घरांचा संपर्क आहे या या रस्ते पुलाच्या मधोमध जाण्यासाठी लोकांना पायी मार्ग पण शिल्लक राहिलेला नाहीये पर्यायी मार्ग त्यांच्याजवळ मागितला असता तो पण त्यांनी आम्हाला करून दिलेला नाहीये साधारण चालत जाण्याची सुद्धा परिस्थिती या पुलावरून नाहीये ग्रामस्थांना वारंवार हा त्रास सहन करावा लागतोय याच्या अगोदर आम्ही अधिकाऱ्यांना पण सांगितलं कॉन्ट्रॅक्टरला वारंवार सूचना दिली सरपंचाला पण दिली ग्रामस्थांना जवळ करून सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे आम्हाला गणपतीपूर्वी हा मार्ग सुरक्षित जायला हवा तो पण कसा फोर फोर व्हीलर टू व्हीलर सगळ्या गाड्या जायला पाहिजे ही आमची विनंती आहे अस्मिता स्वप्नील गावडे ची मागणी वारंवार होती आज पाच दहा वर्ष आम्हाला अत्यंत गरसोय होती पहिलं फुल होतं एक ते एकदम मोडकळीच आलेलं म्हणून एक आमदारांकडे निवेदन देऊन ते ह्याच्यामध्ये पीडब्ल्यू डी ते मंजूर करण्यात आला ते मंजूर करून आल्यावर त्याचं काम आलं काम एक ब्राह्मण सोसायटी नाव ह्या सोसायटीला लागलं ला। त्याच्यानंतर दुसरा सब म्हणजे आतमध्ये हे दुसऱ्या ह्यानी कॉन्ट्रॅक्टरने कॉन्ट्रॅक्ट घेतला आहे म्हणजे ह्याच्यामध्ये आणि ते एकदम त्यांनी असं भोगस केलेलं आहे काम ते सध्या आता माझी गाडी आहे ते गाडी सुद्धा फुलावरनं चढत नाही पेशंट बिशंट पेशंटला आम्ही धरून घेऊन जातो असं उचलून अशी एवढी एकदम कंडिशन झालेली आहे आपलं गावडे साधारण फेब्रुवारी मार्च पासून फुलाचं काम चालू झालंय आणि तिथपर्यंत पासून आतापर्यंत ही आमची गळसोय झाली एक तर पर्याय रस्तो पण नाही असा आणि या रस्त्यावर फुलां रोज माणूस साधारण मोटरसायकल किंवा फोर व्हीलर घेऊन किंवा शाळेचे विद्यार्थी घेऊन ये करतात त्यांची अत्यंत गरसोय झालेली असा आणि त्या त्यामुळे ह्या साधारण आमक तात्पुरतो पायवाट तरी योग्य करून देवची अशी आमची मापक इच्छा असा पर्याय रस्त्याची आणि ह्या फुलाचं काम एकदम आमच्या हिशोबान खूप बोगस झालेलं असा काम ते खाली खड्डे गेलेले तिकडून पाणी गेला त्या साईडच्या भिंतीतून आतमध्ये पाणी गेलेलं असा भिंती पूर्ण तडे गेलेले गेलेल्या भिंतीत संरक्षण भिंती एक स्टील रॉड पण नाही असा कारण आम्ही पण सेंट्रिंग काम करतो आणि पूर्ण संरक्षण भिंती साधारण सहा फूट खोली होईल ती पण खोलूक हो नाही वरच्यावर घातलेली आहेत त्याच्यामुळे सगळी माती खालची हवन गेलेली असा माझं नाव आनंद गावडे माझं महेश गावडे रायवाडी